सर्वप्रथम आपल्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत हा जो कापूस आहे तर हा माझा स्वतःचा घरचा कापसाचा प्लॉट आहे. इथं पाठीमागं जर तुम्ही विचार केला तर माझं स्वतःचं घरसुद्धा आहे नेवासा तालुक्यामधील लेकुरोळी आखाडा या गावामध्ये. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत भरपूर सारे शेतकरी मला कॉमेंट करत असतात की सर तुम्ही फक्त माहिती देता, परंतु तुम्ही तुमच्या कापसाच्या पिकामध्ये नेमकं काही नियोजन केलं आहे की तुम्हाला शेतीच नाही किंवा तुम्ही स्वतःचा कापूस नाही का? मित्रांनो, हा माझा स्वतःचा घरचा कापूस आहे आणि एकंदरीत जर तुम्ही इकडे पाहिलं तर सध्याच्या काळात पूर्णपणे जो कापसाची हाईट आहे तर ती डोक्याच्या आसपास गेलेली आहे. पाच जून दोन हजार चोवीसची ही लागवड आहे आणि एकंदरीत आज जी तारीख आहे तर ती शेतकरी मित्रांनो एक सप्टेंबर दोन हजार चोवीस आज आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि एकंदरीत मी जे तुम्हाला सल्ला देत राहतो शेंडा खुडणी, तर कापसाची जास्त उंची झाल्यामुळे आपण इथं कापसाचा जो काही शेंडा आहे तर तो सुद्धा इथं खुडलेला आहे. आणि एकंदरीत जी पाते संख्या आहे तर ती सध्याच्या काळात बऱ्यापैकी शंभर सव्वाशे पाते लागलेले आहेत आणि वीस ते पंचवीस बोंडाच्या आसपास आपण जमिनीच्या साईडला तिथं बोंडसुद्धा लागलेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत सध्या उद्या पोळा आहे आणि एकंदरीत पोळ्यानंतर आपण कोणती फवारणी आपल्या कापूस पिकावरती घेऊ शकतो तर ती सुद्धा अतिशय थोडक्यात मी तुम्हाला इथं माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु जो माझा कापसाचं नियोजन आहे तर ते मी तुम्हाला अतिशय थोडक्यात सांगतो. शेतकरी मित्रांनो, पाच जूनची लागवड आहे आणि एकंदरीत तीन खत व्यवस्थापन आतापर्यंत आपल्या कापूस पिकाला आपण इथं करून घेतलेलं आहे. हाच नाही तर तुम्ही इकडे जरी आले तर पाते संख्या वगैरे पाहू शकता, कशा प्रकारे जास्तीत जास्त जे पाते आहेत तर ते इथं लागलेले आहे. आणि इथं खाली बोंड पण दाखवा, बऱ्यापैकी जे वीस पंचवीस बोंड आहेत तर ते जमिनीच्या खालच्या बाजू जे सुरुवातीचे बोंड होते तर ते इथं तयार झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सध्या एक समस्याला तुम्हाला तिथं सामोरं जायला जाऊ शकते, कारण भयंकर पाते वगैरे भरपूर सारे शेतकऱ्यांच्या कापूस पिकाला लागते आणि निश्चितच जे शेतकरी मला फॉलो करतायत तर माझ्यापेक्षा सुद्धा खूप सुंदर कापूस त्या शेतकऱ्यांचा असू शकतो. कारण मी माझ्या स्वतःच्या कापसावरती फक्त आतापर्यंत दोन फवारणी घेतलेल्या आहेत. एक म्हणजे सुरुवातीच्या काळात उलाला घेतली होती आणि दुसरी म्हणजे पोलीस घेतलं होतं आणि टॉनिक वगैरे वापरले होते, त्याच्यामुळे कापूस सध्या खूप जबरदस्त आहे. आणि एकंदरीत अटॅकचा जरी वगैरे विचार केला तर अतिशय क्लीन फ्रेश पानं आहेत तर ते तुम्ही इथं पाहू शकता शेंड्याच्या साईडचे सुद्धा. आणि खालचा जरी विचार केला तर ह्या पानावरती खत व्यवस्थापन करताना थोडं खत उडालं होतं, त्याच्यामुळे अशा प्रकारचे स्कॉर्चिंग आलेली कदाचित पाहायला मिळू शकते, परंतु फ्रेश हा कापूस आहे. मित्रांनो, नेमकं पोळ्याच्या अमावस्येला फवारणी का घ्यायची, पोळ्याची अमावस्या नेमकं का महत्त्वाची असते, अतिशय थोडक्यात सविस्तर माहिती देतो. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत पोळ्याच्या अमावस्येला आपला कापूस ह्या अवस्थेत असतो आणि ह्या अवस्थेत जो बोंडअळीचा पतंग असतो तर अंधेरी रात्रामध्ये आपल्याला जास्तीत जास्त त्याची प्रजनन प्रक्रिया जी राहते, अंडे घालण्याची जी प्रक्रिया राहते तर तिला तिथं चालना मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. तर पोळ्याच्याच अमावस्येला नाही, प्रत्येक अमावस्येला जो बोंडअळीचा पतंग आहे तर तो आपल्या शेतामध्ये येऊन अंडी घालतो, परंतु पोळ्याच्या अमावस्येला त्याच्या जे काही अंडीतून अळी बाहेर निघणार आहे तर त्यांना पूरक असं खाद्य तयार असतं, त्याच्यामुळे ही अमावस्या आपल्याला खूप गरजेची तिथं मानली जाते. मित्रांनो, पोळा अमावस्या आता उद्या दोन तारखेला आहे, तुम्ही तीन चार पाच तारखेपर्यंत अमावस्येची फवारणी आपल्या कापूस पिकावरती करू शकता.
सुरुवातीला सुद्धा मी व्हिडिओ बनवला होता, जवळपास साठ पन्नास साठ हजार शेतकऱ्यांनी तो व्हिडिओ तिथं पाहिलेला आहे. आणि एकंदरीत यूट्यूब चॅनलवरती आपले जे सबस्क्रायबर्स आहेत तर ते दोन लाख तिथं होऊन गेलेले आहेत, इंस्टाग्रामवरती अडीच लाख होऊन गेलेले आहेत, फेसबुकवरती पन्नास हजार होऊन गेलेले आहेत. म्हणजे एकंदरीत आपल्याला फॉलो करणारे जे शेतकरी वर्ग आहे महाराष्ट्रातले तर ते सहा ते सात लाखाचे वर आहेत. आणि एकंदरीत प्रत्येक महिन्याला आपल्या चॅनलवरती वीस ते पंचवीस लाख जे काही शेतकरी आहेत फक्त यूट्यूब चॅनलवरती व्ह्यूज म्हणजे व्हिजिट करतात. इंस्टाग्राम चॅनलवरती आठ ते दहा लाख शेतकरी मला फॉलो करतात. निश्चितच मी जे नियोजन सांगतोय तर ते शेतकऱ्यांना तिथं आवडत असेल म्हणूनच ते तिथं व्हिडिओ पाहत असतात. काही निगेटिव्ह शेतकरी कमेंट करतात म्हणून हे जे काही फापट पसार आहे तर तो तिथं सांगण्याची गरज पडली. माझा स्वतःचा जो कापूस पीक आहे तर तो तिथं दाखवण्याची गरज पडली होती. पोळ्याच्या अमावस्येला फवारणी कोणती घ्यायची? शेतकरी मित्रांनो, बोंडअळीचा जो पतंग आहे तर तो अंडी घातल्यानंतर त्या अंडीला मारण्यासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारचं अळीनाशक घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, अळीनाशक कोणतं आहे? Propex super, profenofos plus cypermethrin हा घटक असलेला कोणत्याही कंपनीचं तुम्ही एक अळीनाशक घ्या. पंधरा लिटरच्या पंपसाठी तीस मिली, टेन्शन घेऊ नका. हे अळीनाशक जर तुम्ही अगोदर मारलं असेल तर तुम्ही डेनिटॉल या अळीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता. प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी आपल्याला जे डेनिटॉल आहे तर ते तिथं तीस मिली तुम्ही वापरू शकता. याच्यासोबतच शेतकरी मित्र मित्रांनो लिंबोळी आर्क असलेलं गॅरंटेड एखाद्या चांगल्या कंपनीचं नीम ऑइल घ्या, ज्याच्यामध्ये पाटील बायोटेक कंपनीचं येतं, तुम्हाला हे भेटलं नीम एक लाख पी पी एम तर दहा मिली तुम्ही ते वापरू शकता किंवा चांगल्या कंपनीचं कोणतंही वापरू शकता. डेनिटॉल घ्या, प्रोपेक्स सुपर घ्या, डेनिटॉल किंवा प्रोपेक्स सुपर घ्या, त्याच्यासोबत नीम लिंबोळी आर्क अवश्य घ्या. आणि सध्याच्या काळात शेतकरी मित्रांनो जी आता हे पहा कशा प्रकारे इथं चांगल्या प्रकारे जी पातेधारणा वगैरे आहेत तर ती जबरदस्त पातेधारणा झालेली आहे, परंतु पातेगळ ही इथं होऊ शकते. तर पातेगळ दोन कारणामुळे होते. तर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जे काही बुरशीजन्य रोगाचा जास्तीत जास्त जर प्रादुर्भाव जर झाला तर आपल्या कापूस पिकाची पा पातेगळ होते. त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या कापूस पिकाचे जे काही पात आहे तर त्याला पात्याला हात लावल्या लावल्या जर पाता असं गळून पडत असेल तर आपल्याला बुरशीनाशकाची फवारणी आपल्या कापूस पिकावरती घ्यायची. तर बुरशीनाशक कोणतं वापरायचं आहे? दोन बुरशीनाशक सांगतो, कोणतंही एक बुरशीनाशक तुम्ही सध्याच्या काळात कापूस पिकासाठी वापरू शकता. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो एक तर तुम्ही जे सुमिटोमो कंपनीचं हारू ज्याच्यामध्ये टेबिकोनोझॉल प्लस सल्फर या नावाचं हे घटक असलेलं हे बुरशीनाशक आहे तर तुम्ही तीस ग्रॅम ते वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो जे टाटा कंपनीचं ताकद ज्याच्यामध्ये हेक्झेकॅनोझॉल प्लस कॅप्टन हा घटक आहे तर तुम्ही तीस ग्रॅम ते वापरू शकता. दोन बुरशीनाशकापैकी कोणतंही एक बुरशीनाशक या फवारणीमध्ये वापरू शकता. आणि एक एकंदरीत शेतकरी मित्रांनो अन्नद्रव्य आपल्याला कोणतं वापरायचं आहे ज्याच्यामध्ये बोरॉन प्लस कॅल्शियम हे जे अन्नद्रव्य असलेलं एखादं विद्राव्य खत वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही एक पाटील बायोटेक कंपनीचं कॅप प्रो या नावाचं एक अन्नद्रव्य असलेलं हे घटक बोरॉन प्लस कॅल्शियम असलेलं औषध उपलब्ध आहे किंवा विद्राव्य खत उपलब्ध आहे, वीस ग्रॅम तुम्ही ते वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो तुमच्या तिकडे हे उपलब्ध नसेल तर तुम्ही प्लेन बोरॉन पंचवीस ग्रॅम फवारणीमध्ये वापरू शकता. तर एकतर प्रोपेक्स सुपर किंवा डेनिटॉल, त्याच्यासोबत एक बुरशीनाशक. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात काही टॉनिक वगैरे वापरण्याची गरज नाही, परंतु जर तुमचा कापूस जास्त वाढेल असेल तर तुम्ही पंचवीस ग्रॅम चमत पंचवीस मिली चमत्कार या प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा सुद्धा फवारणीमध्ये वापर करू शकता. परंतु जर तुम्ही अशा प्रकारे जे काही शेंडे आहेत तर ते शेंडे जर खुडले तर निश्चितच आपल्याला शेंड्याला सुद्धा ज्या काही फांद्या आहेत तर त्याला चांगल्या प्रकारे पातेधारणा आणि बोंड तिथं लागलेले पाहायला मिळतील. आता हा शेंडा खुडून आपल्याला चार पाचच दिवस झालेले आहे, परंतु ज्या शेंड्याच्या साईडचे फांद्या आहेत तर तुम्ही त्याला एकंदरीत विचार केला तर चार चार पाच पाच पात्याच्या आसपास पाते लागलेत आणि जे बुडाच्या साईडचे जे बोंड आहेत तर ते लवकरात लवकर परिपक्व व्हायला सुद्धा तिथं मदत आपल्याला झालेली पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही चमत्कार वापरू शकता वाढ थांबवण्यासाठी, परंतु जर शेंडा खुडला, पाच फुटाच्या वर जर हाईट गेली शेंडा खुडला तर अतिउत्तम आपल्याला तिथं झालेलं जे नियोजन आहे तर ते पाहायला एकंदरीत मिळू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये कुठला प्रश्न असेल तर खाली जास्तीत जास्त कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, हा जो आपला पूर्ण प्लॉट आहे तर तो हा पूर्ण प्लॉट तुम्ही इथं पाहून घ्या. आता इथं पहा तुम्ही कशा प्रकारे जबरदस्त जी काही पातेधारणा वगैरे इथं झालेली आहे. आता या फांदीत जर विचार केला तर एक बोंड आणि एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, जवळपास दहा पाते एकाच फांदीला लागलेले आहेत. आणि तुम्ही विचार करा ह्या झाडाला जवळपास पंधरा ते वीस फांद्याच्या आसपास फांद्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. आता ह्या फांदीचा सुद्धा विचार करा तर हिला दोन बोंड सॉरी तीन बोंड आणि त्याच्यासोबत तीन बोंडासोबत आपल्याला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ आणि तीन अकरा, म्हणजे बऱ्यापैकी अकरा टोटल बोंड लागण्याची शक्यता आहे. आता इकडं पण पहा, ह्या फांदीचा जर विचार केला तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, या फांदीला दहा टोटल लागलेले आहेत आणि चार बोंड तिथं परिपक्व झालेले आहेत. म्हणजे एका एका फांदीला तीन तीन चार चार बोंड परिपक्व झालेले आहेत, म्हणजे वीस पंचवीस बोंडाच्या आसपास सध्या बोंड लागलेले आहेत. आणि एकंदरीत जी पातेधारणा वगैरे आहे तर ती सुद्धा तिथं जोरात झालेली आहे. सांगण्याचा उद्देश काय शेतकरी मित्रांनो, मी जे प्रॅक्टिकल अनुभव माझ्या शेतामध्ये करतो तेच तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि एकंदरीत नियोजन चांगलं असेल तर आपलं उत्पन्न वाढायला, आपल्याला आपलं उत्पन्न वाढवण्यासाठी आपल्याला कोणीच अडू शकत नाही. शेतकरी मित्रांनो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ही फवारणी तुम्ही चार पाच तारखेपर्यंत आपल्या कापूस पिकावरती अवश्य करून घ्या. या फवारणीमध्ये जर तुम्हाला ॲसिपेट प्लस बिप्रोवेन्झिन म्हणजे टपूज या नावाचं कीटकनाशक जर वापरायचं असेल, म्हणजे थ्रिप्स वगैरे जर जास्त असेल आपल्या कापूस पिकाचे, आता हे जर पा पान चांगलं आहे परंतु पूर्ण जे कापूस पिकाचं पान आहे तर ते असं लालसर पडलेलं असेल इथं शिरापाशी आणि एकंदरीत लालसर पडून पूर्णपणे त्याच्यावरती थ्रिप्स जर दिसत असेल तर तुम्ही बिफ्रोबेन्झिन प्लस ॲसेपेट या घटक असलेलं टपूज या कीटकनाशकाचा सुद्धा वापर करू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, त्याचं टपूचं प्रमाण आहे तर ते आपल्याला चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी तुम्ही प्रोपेक्स सुपरसोबत घ्या किंवा डेनिटॉलसोबत घ्या, कॉम्बिनेशनमध्ये चालतं, काहीच प्रॉब्लेम नाही. तर एकंदरीत या वर्षी तुम्ही अशा पद्धतीनं नियोजन करा, पुढच्या वर्षी निश्चितच अजून जर तुम्ही आपल्याला फॉलो केलं तर शंभर टक्के तुमचं तिथं उत्पन्न वाढवण्यासाठी मी तुम्हाला मदत करणार आहे. लाखो शेतकऱ्यांचा विश्वास असलेल्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आजच. धन्यवाद.